राज्य सरकारने लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये देण्याची योजना जाहीर केली तर दुसरीकडे सर्वसामान्यांच्या खिशाला कात्री लावण्याचे काम सुरू केले आहे बुधवार दिनांक एकोणतीस जानेवारी रोजी रायगड जिल्ह्यातील पेन रामवाडी येथे शिवसेनेच्या ठाकरे पक्षाने चक्काजाम आंदोलन केले पेन अलिबागमध्ये शिवसैनिक रस्त्यावर उतरले होते पेन रामवाडी विभागीय कार्यालयासमोर आंदोलन एस टी भाडेवाडी विरोधात ठाकरे पक्ष आक्रमक झाला असून ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांनी पेण शहरातील विभागीय मध्यवर्ती बस स्थानकासमोर चक्काजाम आंदोलन केले व पेण विभागीय कार्यालयीन अधिकारी यास निवेदन दिले यावेळी जिल्हा प्रमुख सुरेंद्र मात्रे व संपर्क प्रमुख प्रसाद भोईरे यांनी भाडेवाढ रद्द करा अन्यथा जनतेला न्याय मिळेपर्यंत आंदोलन करू असा इशारा पेन विभागीय परिवहन अधिकारी यांना दिला आज जसे प्रवास भाडे वाढवले तसेच पुढे सर्व जीवनावश्यक वस्तूंचे भाव देखील हे सरकार वाढवणार फसवी आश्वासने देऊन निवडणुका लढवली दिलेली आश्वासने पूर्ण करून राज्य चालवणे शक्य नाही हे निदर्शनास आल्यानंतर आता भाडेवाड करून सामान्य जनतेला हा भूर्दंड देण्याचा प्रयत्न हे सरकार करत आहे आम्ही शिवसैनिक कधीच हे होऊ देणार नाही असे देखील ते म्हणाले यावेळी शिवसेना संपर्क प्रमुख प्रसाद भोईरे प्रमुख सुरेंद्र म्हात्रे युवा जिल्हा अधिकारी अमित ठाकूर जिल्हा समन्वयक नरेश गावण जिल्हा सल्लागार सतीश पाटील समीर म्हात्रे तालुका प्रमुख जगदीश ठाकूर प्रमुख मुरुड नवशाद दळवी महिला जिल्हा संघटिका दीपश्री पोटफोडे प्रमुख मारुती भगत गिरीश शेळके प्रकाश पाटील योगेश जुईकर शशी गावण राकेश मोकल योगेश पाटील अच्युत पाटील मेघना चव्हाण वैशाली समेळ दर्शना जवके महानंदा तांडेल वसंत मात्रे हिराजी चौगुले आदी शिवसैनिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते राज्य सरकारने राज्य परिवहन महामंडळाच्या एस टी बसचे पंधरा टक्के भाडेवाढ केल्यामुळे आता प्रवाशांसोबतच राजकीय पक्ष देखील आक्रमक होताना पाहावयाला मिळत आहेत पेन परिवहन मध्यवर्ती बस स्थानकासमोर एस टी बस आडवत ठाकरे पक्षाच्या शिवसैनिकांनी चक्काजाम आंदोलन केले आहे यावेळी काही काळ बस देखील शिवसैनिकांनी रोखून धरल्या होत्या तात्काळ भाडेवाढ निर्णय रद्द करा अशी मागणी यावेळी शिवसैनिकांनी केली आहे एस टी दरवाढीच्या विरोधात महाराष्ट्रामध्ये शिवसेना ठाकरे पक्ष रस्त्यावर उतरला आहे

भरमसाठ आश्वासनं दिली होती म्हणजे एवढी आश्वासनं दिली होती की पुढेच करता येऊ शकत नाहीत त्याच्यात एसटीचं पण आश्वासन होतं प्रवासाबद्दल एसटीच्या प्रवासाबद्दल प्रवासा आश्वासन होतं आणि बहिणींच्या बहिणींच्याबद्दल होतं सगळी आश्वासन होती पण निव निवडणुका झाल्या आणि सरकार बसल्याबरोबर पहिली पंधरा टक्के ही भाडेवाढ केलेली आहे ही पंधरा टक्के भाडेवाढ म्हणजे एस टीने जो प्रवासी फिरतो तो, तो सर्वसामान्य प्रवासी आहे गरीब दिल दलित आदिवासी समाज हा जास्तीत जास्त एस टीने फिरतो आणि त्यांच्यासाठी पंधरा टक्के भाडेवाढ ही प्रचंड मोठी भाडेवाढ आहे आणि ही भाडेवाढ तात्काळ त्यांनी केली आणि त्याच्यामुळं ही भाडेवाढ झाल्यानंतर जी आंदोलन झाली त्याच्यात प्रत्येक पक्षाने मग भाजपनी साईडला आम्हाला हे आंदोलन मान्य नाही ज्यांनी भाडेवाढ केली जे प्रताप सर शिंदे गटाचे आहेत ते मंत्री आहेत परिवहन मंत्री त्यांनी सांग त्यांनी भाडेवाढ केली आणि त्यांचे संजय शिरसाहेब सांगतात आम्हाला ही भाडेवाढ मान्य नाही म्हणजे सरकार बरोबर चालते तुम्ही मारल्यासारखं कर रडल्यासारखं करतो असं चाललेलं आहे आणि त्याच्यामुळे हा सामान्य जनतेवर भूर्दंड आहे आणि त्याच्यामुळे ही भाडेवाढ त्यांनी त्वरित रद्द करावी ह्याच्यासाठी आम्ही अख्ख्या राज्यभरात उद्धवजींच्या नेतृत्वाखाली रा आम्ही हे आंदोलन करतोय आज हे रायगड जिल्ह्यातलं आंदोलन आहे पण ही आंदोलन अशीच चालू राहणार आहे आणि ही भाडेवाढ रद्द करावी ही भाडेवाढ रद्द झालीच पाहिजे ह्याच्यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करून ही भाडेवाढ रद्द करून घेणार आहोत

वारंवार अशा आंदोलनं करून जनतेला न्याय मिळेपर्यंत आम्ही हे आंदोलन करणार राज्याचे परिवहन मंत्री स्वतः म्हणत आहेत की मला या भारेवाडीची कल्पना नव्हती हो ते फार संवेदनशील मंत्री आहेत असं आम्हाला त्यांच्या या वक्तव्यावरून वाटतोय तर त्यांनी फक्त एवढी संवेदनशीलता दाखवावी की बाकीच्या जेव्हा हजारो कोटीच्या टेंडरच्या फायली त्या जेव्हा एन्श्युअर करतात की ते आमच्या मंत्रालयामार्फतच गेल्या पाहिजे तेव्हा हे जे काही सर्वसामान्यांच्या जीवनाचे आवश्यक ज्या पॉलिसी डिसिजन आहेत त्यामध्ये देखील मंत्र्यांचा सहभाग असावा आणि त्यांनी संवेदनशील होऊन किंवा मुख्यमंत्र्यांनी जे कलेक्टिव्ह रिस्पॉन्सिबल आहेत या सगळ्या गोष्टीला त्यांनी भावेवाढ त्वरित रद्द करावी आणि सर्वसामान्यांना दिलासा देवा असं तुमच्या माध्यमातून आम्ही त्यांना निवेदन करतो एसटी महामंडळाच्या काही अधिकार करता पगार आढळत पासून गोष्ट वेगळी आहे पण ऑलरेडी पन्नास टक्के सवलत महिलांना आपण देऊ केली आहे त्यानंतर ज्येष्ठांना फुकट आपण प्रवास करतो आणि मग ही भाडे भाडेवाढ तुम्ही करताय त्याचा तुमच्याकडे पैसे आहेत आणि तुम्ही लोकांसोबत एस टी बस वाढीची जी भरमसाठ भाडेवाड या महाविस्कळीत असलेल्या अशा महायुती सरकारने केलेली आहे त्याचा निषेध करण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आमचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांच्या आदेशाने संपूर्ण महाराष्ट्राभर आम्ही चक्का जाम करतोय याचा उद्देश एवढाच आहे की सरकारला आम्ही याची जाणीव करून घेतोय की तुमचा हा जो पॅटर्न चालू आहे तुम्ही ज्या प्रकारे पहिले मुख्यमंत्रीपदाचा वाद घातलात त्यानंतर मंत्रिमंडळ स्थापन करताना महिनाभर घालतात त्यानंतर आता पालकमंत्र्यांचा वाद घातलात हे आम्हाला न कळण्या एवढं महाराष्ट्रातली जनता दुखखुई नाही आहे तुम्ही निवडणुकीपुरता ज्या काही प्रलोभनं जनतेला दाखवलीत लाडकी बहीण लाडकी भाऊच्या पद्धतीने तुम्ही सर्वसामान्यांच्या खिशामध्ये दोन पैसे टाकण्याचा प्रयत्न केलात आणि मग त्याद्वारा आपल्या राज्याच्या तिजोरीचा जो खडखडाट झाला आहे तो आता कुठेतरी लपवण्यासाठी म्हणून या, या गोष्टी तुमच्या चालू आहेत आणि मग ती आता तिजोरी भरण्यासाठी पुन्हा एकदा सर्वसामान्यांच्या खिशाला कात्री लावण्याचं काम या सरकारने चालू केलंय आणि ही सुरुवात आहे एसटीची भाडेवाढ ही सुरुवात आहे अजून जीवनावश्यक वस्तूंच्या गॅस सिलेंडरचे भाव वाढ अशीच होत जाणार आहे जे कडधान्याचे भाव आहेत ते गंगाला भिडणार आहेत हा एक पॅटर्न या सरकारने चालू केला आहे आणि त्याची आम्हाला पूर्णतः जाणीव आहे आणि म्हणूनच आम्ही सरकारचा निषेध करण्यासाठी आणि त्यांना इशारा देण्यासाठी की तुमच्या ह्या ज्या चाली आहेत त्या आम्हाला चांगल्या कळतात आणि हा इशारा देण्यासाठी म्हणूनच आम्ही आज या ठिकाणी आंदोलनाचा पवित्रा घेतलाय आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत बी एल मराठी बातमी निपक्ष सदैव दक्ष